नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, आज मी तुम्हाला फार मोठं उपाय सांगत नाही ना, फक्त मोठं यज्ञ सांगते ना कठीण मंत्र सांगते. फक्त एक छोटं अर्पण करायचं आहे. एक छोटीशी गोष्ट जी अर्पण केली की तुमचं आयुष्य, तुमच्या घरच्यांचं आयुष्य बदलून जाणार आहे. पण ही व्यक्ती अशी आहे जिने करावं फक्त तुमच्यासाठी, तर ती आहे आई. आज संध्याकाळी नेमकी सात वाजता तुमच्या आईला एक गोष्ट नक्की सांगा, आई आज दोन मिनिटं शिवासाठी काढ बरं, कारण सात वाजता तू थोडासा टाईम दे आमच्यासाठी, आमच्या जीवनासाठी. आईची प्रार्थना वेगळी असते. आई, जेव्हा तू हात जोडते तेव्हा तुझ्या शब्दात स्वार्थ नसतो. तू माझ्यासाठी खूप काही मागतेस. हो, आई लेकरांसाठी जास्त मागते आणि महादेवांना निस्वार्थ भावना सर्वात प्रिय असते. तुमच्या आईला नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या आईला सांगा की आई, थोडंसं दोन मिनिटं आमच्यासाठी काढ आणि महादेवाला आमच्यासाठी प्रार्थना कर, पण ती पण सात वाजता आज महाशिवरात्रीच्या दिवशी. होय मंडळी, संध्याकाळी सात वाजता हा व्हिडिओ पाहिला की लगेच आईला शेअर करा, म्हणजे आई या पूजे पूजा कशी करायची हा व्हिडिओ बघून लगेच तुमच्यासाठी इच्छा मागेल. संध्याकाळीची वेळ म्हणजे दिवस आणि रात्र यांचा संगम. याला शास्त्रात संधिकाल असंही म्हणतात. संधिकालात केलेली प्रार्थना लवकर फलदायी असते, होते किंवा असते असे पुराणात सांगितलेले आहे. सूर्य मावळतो, आकाशात हलका अंधार पसरतो, वातावरण शांत होतं आणि त्या शांततेत ओमचा नाद अधिक स्पष्ट ऐकू येतो. म्हणूनच आज सात वाजता फक्त दोन मिनिटे आईला दे म्हणा महादेवाला आमच्यासाठी, म्हणजेच तुमच्यासाठी आणि आई स्वतःसाठी सुद्धा. मोठं काही नको, एक बेलपत्र असेल तर उत्तम, नसेल तर साधं स्वच्छ पाणी किंवा दिवा असेल तर एक छोटा दिवा. शिव निराकार आहेत, त्यांना वस्तू नकोत, त्यांना भावना हवी असते. जर belpatra arpan करता आलं असेल तर नक्कीच करा. तीन पान अखंड असावीत, पण एखाद्या दांडीला तीन पाने आलेली असावीत, पान चिरलेलं नसावं. मनात म्हणा ओम नमः शिवाय. जर फक्त पाणी असेल तर हळुवारपणे शिवलिंगावरती अर्पण करा किंवा घरी फोटोसमोर एक तांब्या पाणी ठेवा. महादेव मूर्तीपुरते मर्यादित नाहीत, ते ओंकार आहेत, ते ब्रह्मांड आहेत, नाद आहेत, श्वासात आहेत. कल्पना करा, आई शांतपणे उभी आहे, तिच्या हातात बेलपत्र आहे, ती डोळे मिटते आणि म्हणते, हे महादेवा, माझ्या लेकरासाठी जे योग्य आहे ते द्या.
त्या क्षणी तिच्या हृदयातून निघालेली भावना थेट विश्वात स्पंदन निर्माण करते. शास्त्र सांगते, जिथे मातेचा आशीर्वाद असतो तिथे देव स्वतः उभे राहतात. आई जेव्हा तुमच्यासाठी मागते तेव्हा ती स्वतःचं सुख, स्वतःचं दुःख विसरते. हीच निस्वार्थ भक्ती देवाला खूप आवडते. आज जर हजारो लोक संध्याकाळी सात वाजता एकाच वेळी ओम नमः शिवाय म्हणाले तर त्या नादाची शक्ती किती असेल बरं? नाद म्हणजे स्पंदन, स्पंदन म्हणजे ऊर्जा, ऊर्जा म्हणजेच शिवतत्व. तर मंडळी, म्हणूनच हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण जेव्हा अनेक जण एकाच भावनेने प्रार्थना करतात तेव्हा वातावरण शुद्ध होते आणि कदाचित कोणाची तरी प्रार्थना तुमच्यासाठीही मंगलकारी ठरेल. मंडळी, तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये जरी हा व्हिडिओ शेअर केला किंवा तुम्ही स्वतःहून जरी सांगितलं की सात वाजता तुम्हाला ओम नमः शिवायचं जप करायचं आहे, सात वाजता तुम्हाला त्यांची पूजा करायची आहे आजच, आज म्हणजेच महाशिवरात्रीच्या दिवशी. तर मंडळी, आता कल्पना करा, घड्याळात सात वाजलेत, दिवा पेटलाय, हळुवारपणे म्हणा ओम नमः शिवाय तीन वेळा. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. मनात फक्त एकच वाक्य, हे निराकार शिव, माझ्यासाठी आणि माझ्या आईसाठी जे योग्य असेल ते आम्हाला दे, किंवा तेच कर, तुला जे योग्य वाटत असेल तेच कर. तर तुम्ही म्हणताल की आपण महादेवाला असं का मागायचं, आपली इच्छा का बरं नाही मागायची, की तुला जे योग्य वाटेल तेच कर असं का बरं? तुम्ही विचार करा, जर तुम्हाला जर एखादी गाडी घ्यायची असेल तुम्ही घेणार स्कूटी, पण महादेव जर तुम्हाला मोठी का कार वगैरे देणार असेल तर? म्हणूनच देवावरती सोडून द्या, देवा जे तुला योग्य वाटेल तेच दे. म्हणजेच देव तुमचं नेहमी भलं करतो. भक्तांनो म्हणजे शिवभक्तांनो, शिव इच्छा पूर्ण करतात, पण कधी कधी ते आपल्याला योग्य वेळेची वाट पाहायला लावतात. विश्वास ठेवा, आईचा आशीर्वाद आणि महादेवाची कृपा एकत्र आली तर मार्ग नक्कीच उघडतो. आज संध्याकाळी सात वाजता लक्षात ठेवा, दोन मिनिटं काढा, आईला सांगा, स्वतःही डोळे मिटा, बाकी सर्व शिवावर सोडा. मंडळी, तुम्हाला थोडंसं जरी वा-, काही वाटलं असेल तर नक्की कमेंट करा, हर हर महादेव लिहा, नाहीतर ओम नमः शिवाय लिहा. या अगोदर तुम्ही माझे व्हिडिओज पाहिले नसतील तर नक्की पहा, त्याच्यामध्ये खूप सारे व्हिडिओज असे आहेत ज्याच्यात मी सांगितलं आहे इच्छा पूर्ण करण्यासाठी जास्त टाईम नाही लागत, फक्त ती इच्छा कशी पूर्ण करायची ती गोष्ट सांगितली आहे मी तुम्हाला. ते व्हिडिओज नक्की पहा आणि मंडळी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून जा. चला तर वळूया आपल्या मुख्य भागामध्ये.
तर मंडळी, सात वाजता आपण पूजा करणार आहोत किंवा आई करणार आहे तुमच्यासाठी आणि तिच्या स्वतःसाठी सुद्धा. तर ती कशी करणार विधीनुसार मी तुम्हाला सांगते. शिवपूजेचे तत्त्वज्ञान. भक्तांनो, शिवभक्तांनो, शिवपूजा म्हणजे केवळ फुले, बेलपत्र आणि अभिषेक नाही, ती आहे जडा जडातून सूक्ष्माकडे जाण्याची प्रक्रिया. शिवपुराणात सांगितले असं आहे की लिंग लिंग तत्व परत प्रोक्त. लिंग म्हणजे परमतत्वाचे प्रतीक. लिंग शिवलिंग हे मूर्ती नाही, ते आकार निराकार यांच्यामधील दुवा आहे. लिंगाचा गोलाकार भाग ब्रह्मांडाचे प्रतीक आणि पिंडी चेतनेचे प्रतीक. म्हणूनच शिवलिंग पूजा म्हणजे स्वतःच्या अंतर्मनातील शिवतत्व जागृत करणे. मंडळी, धर्मशास्त्रानुसार तीन वेळा विशेष मानल्या जातात: ब्रह्ममुहूर्त, प्रदोष काळ आणि तिसरी म्हणजे मध्यरात्र. ब्रह्ममुहूर्त सूर्योदयापूर्वी साधारण चार ते सहा वाजेपर्यंत ही वेळ मन शांत असते, सत्वगुण प्रबळ असतो. यावेळेला शांत वातावरण असते. आणि प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्तानंतर साधारण दीड तास. स्कंद पुराणात प्रदोष काळातील शिवपूजा अत्यंत फलदायी म्हटली आहे. मध्यरात्र मध्यरात्र ही विशेषतः सोमवार, महाशिवरात्री या रात्री रात्र म्हणजे तामस नाही तर अंतर्मुखतेची वेळ आहे. म्हणून इच्छापूर्तीसाठी मध्यरात्रीचा जप प्रभावी मानला जातो. मंडळी, शुद्धी आणि आसन याबद्दल थोडंसं बोलूया. तर तसं म्हटलं तर सुची सुचिर्भुवा सुचिर्भूत्वा जपेत शंभो. शरीरवाणी आणि मन शरीर वाणी आणि मन तिन्ही शुद्ध असावेत. स्नान, स्वच्छ वस्त्र, शक्यतो पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावे. कुशासन किंवा स्वच्छ आसन वापरावे. शिवपूजेत बाह्य शुद्धीपेक्षा अंतर्करणाची शुद्धी अधिक महत्त्वाची मानली जाते. चला तर मन मंडळी, अभिषेका अभिषेकाची सखोल शास्त्रीय मांडणी कशी असते ती जाणून घेऊया. अभिषेक, आपण नेहमी शिव शिवाचा अभिषेक करतो, म्हणजेच शिवलिंगाचा अभिषेक करतो, पाण्याने करतो, कधी गंगाजलाने, दुधाने. तर तो नेमका कसा करायचा जाणून घेऊयात. अभिषेकासाठी लागणाऱ्या कोणकोणत्या वस्तू गरजेच्या असतात. नंबर एक म्हणजे जल. जल म्हणजे जीवन. जलाचे जलाने प्रथम अभिषेक मनशुद्धी होते. प्रथम अभिषेक केला तर आपलीच मनशुद्धी होत असते. गंगाजल. गंगाजल म्हणजे शिवाच्या जटांमधून उतरलेली अवतरलेली, म्हणून गंगाजल आत्मशुद्धीचे प्रतीक. दूध.
दूध चंद्रतत्वाशी संबंधित आहे, मन शांती करण्यासाठी. दही दही म्हणजे स्थैर्य आणि संततीसाठी. मध मध म्हणजे संबंधांमध्ये मधुरता, नातेवाईकांमध्ये मधुरतेसाठी, मान माणुसकीमध्ये मधुरतेसाठी. तर साखर साखर म्हणजे समृद्धी आणि समाधान. तर पुन्हा जल, सगळ्यात शेवटी आपण जलाचा अभिषेक नक्की करणार. अंतिम शुद्धी, त्याचा अर्थ असा होतो. महत्त्वाचे असे आहे की अभिषेक करताना प्रत्येक वेळेस मंत्र जप करावा. जेव्हा जेव्हा आपण जल जलाने अभिषेक करतो, गंगाजलाने करतो, दुधाने, दह्याने, मधाने, साखरने, पुन्हा जलाने जेव्हा करतो तेव्हा ओम नमः शिवायचा मंत्रजाप चालू ठेवावा. चला तर मंडळी, मी सांगितलं होतं तुम्हाला की बेलपत्र बेलपत्र संध्याकाळी सात वाजता महादेवाला अर्पण करताना आईने आपली इच्छा आपल्या मुलांसाठी कल्याणासाठी माग मागावे, म्हणजेच कल्याणासाठी आईने प्रार्थना करावी. तर त्याच बेलाचे गूढ मी तुम्हाला सांगणार आहे. स्कंद पुराणातील श्लोक श्रीदल त्रिदल गुणका गुणाकार, तीन पाने म्हणजे सत्व रज तम. belpatra arpan करताना देठ आपल्याकडे आणि पाने शिवाकडे असावीत, उलटे ठेवू नये. बेलपत्र हे उलटे ठेवू नये. सहसा आता नवीन निघालं आहे की बेलपत्रे उलटे ठेवतात, पण उलटे ठेवू नये. मंत्रजप, मंत्रजपाचा अर्थ सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र आहे. न म्हणजे पृथ्वी, म म्हणजे जल, शिव म्हणजे अग्नी, वा म्हणजे वायू, य म्हणजे आकाश. हा मंत्र पंचाक्षर म्हणजेच मंत्र पंचमहाभूत संतुलित करतो. जप संख्या एकवीस असावी, एकावन्न असावी आणि एकशे आठ. एकवीस म्हणजेच प्रारंभ, एकावन्न म्हणजे नियमित साधना, एकशे आठ म्हणजे पूर्ण जप. जप करताना माळ वापरल्यास एकाग्रता वाढते. आता आहे दीप, धूप आणि नैवेद्याबद्दल आपण बोलणार आहोत. तुपाचा दिवा ज्ञानप्रकाश. तुपाचा दिवा म्हणजेच आपल्या ज्ञानामध्ये प्रकाश. धूप वातावरण शुद्धी. फळ किंवा साधा नैवेद्य म्हणजे कृतज्ञता. शिवाला भोगाची अपेक्षा नाही, भावाची अपेक्षा असते. मंडळी, आपण पूजा करतो पण आपल्याला या गोष्टी माहीत पाहिजे. shiv puja ही फक्त परंपरा नाही. shiv puja ही फक्त बेल वाहनं वगैरे फुल वाहनं एवढंच नाही. shiv puja ती शास्त्रामध्ये सांगितलेली स्पष्ट एक पद्धत आहे. शिवपुराणात म्हटले आहे, लिंगपूजा विना नास्ति शिवतत्व प्रबोधनम, म्हणजेच शिवलिंगाची पूजा केल्याशिवाय शिवतत्वाची अनुभूती होत नाही. धर्मशास्त्रानुसार मंडळी, चला तर मंडळी, माझ्यासोबत लगेच आपण प्रार्थना करूया. चला तर डोळे बंद करा आणि मनात एकच शब्द घ्या, ओम. महादेव म्हणजे केवळ देव नाही, ते तत्व आहेत, ते शून्य आहेत, ते प्रारंभ आहेत, तेच अंत आहेत. ज्यांच्या जटांमधून गंगा वाहते, ज्यांच्या कपाळावर चंद्र विराजमान आहे, ज्यांच्या कंठात हलहल विष आहे आणि ज्यांच्या हृदयात संपूर्ण सृष्टी आहे. मंडळी, असे हे भोळे शंकर आहेत. महादेवांना सोनं लागत नाही, महादेवांना त्यांना मोठे यज्ञ लागत नाही, त्यांना फक्त भाव लागतो. शास्त्र सांगते, भक्त्या तुष्यती शंकरः, म्हणजेच महादेव भक्तीने प्रसन्न होतात. आजची रात्र साधी नाही, आजची रात्र शिवतत्व जागृत करण्याची किंवा शिवतत्व जागृत जागृत होण्याची रात्र आहे. रात्रीचा काळ शिवाचा मानला जातो, कारण रात्र म्हणजे शांतता आणि शांततेतच शिवाचे स्वरूप प्रकट होते. जर तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, एखादी वेदना असेल, एखादा प्रश्न असेल तर आजच आजचा हा उपाय पूर्ण श्रद्धेने ऐका, कारण आज मी तुम्हाला सांगितलं आहे की ही पूजा करायची कशी. नक्कीच मंडळी तुमच्या आईला सांगा, आईला सात वाजता पूजा करायला सांगा, आईला तुमच्यासाठी काहीतरी मागायला सांगा, तुम्हाला जी आहे ती आईच्या तोंडून इच्छा मागायला सांगा. आई तुमच्यासाठी मनानेच भाव मागेल, असं नाही की बळजबरीने. मंडळी, कारण आज मी तुम्हाला ही जी गोष्ट सांगितली आहे ती कोणालाही विचारा, शिवरात्रीच्या दिवशी म्हणजेच आपल्या महाशिवरात्रीच्या दिवशी पूर्ण व्हायची ही रात्र खूप पवित्र आहे. या रात्री जर आपण इच्छा जर मागितली तर नक्कीच देव तुमच्यावरती प्रसन्न होतो. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मंडळी, पूजा करताना आपण ओम नमः शिवाय म्हणतो, पण कधी विचार केला आहे का ओम नेमका आहे तरी काय? शास्त्रामध्ये सांगितलं आहे, ओम इत्येतदक्षर इद सर्वम, म्हणजे हे संपूर्ण विश्व ओममध्ये सामावलेले आहे. ओम ओम म्हणजेच अ उ म. संस्कृत ध्वनी रचनेनुसार अ म्हणजे अकार सृष्टी, उ म्हणजे उकार पालन म्हणजेच विष्णू, आणि म म आहे मकार, मकार म्हणजे संहार, तर तो देव म्हणजेच महेश आपला शिव. आणि या तिन्ही पलीकडे जो शांतनाद आहे तो आहे ओम. तो म्हणजे तुरीय अवस्था, शिवस्वरूप. म्हणूनच शिव म्हणजे ओम आणि ओम म्हणजे शिव. नमस्कार.